नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुमचं स्वागत करतो JUNNAR ONION EXPORT या आपल्या विश्वासू यूट्यूब चॅनलवर. आज तारीख आहे 5 जून 2025 आणि मी आलेलो आहोत जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे लिलावात, जिथे आजचं वातावरण आहे थोडासा वेगळाच, थोडासा निवांत. आज जुन्नर बाजारात कांद्याची आवक स्थिर आहे, ना जास्त गाड्या ना विशेष घाई गडबड. बाजार परिसरात एक वेगळी शांतता जाणवते. शेतकरी बांधव सुद्धा आज निवांत मूडमध्ये आहेत, ना टेन्शन ना धावपळ, सगळं काही हळूहळू आणि आरामात सुरू आहे. आज जे कांदे बाजारात दाखल झालेले आहेत त्यात गुलटा, गुलटी माल, बदला क्वालिटीचा आणि मध्यम ते सुपर मध्यम क्वालिटीचा कांदा आहे. विशेष म्हणजे बाजारभाव सुद्धा आज स्थिर वाटतोय, ना मोठी तेजी ना घसरण, एक समसमान स्थिती आहे. म्हणजे आजचा दिवस हा शेतकऱ्यांसाठी शांतता व्यापार करण्यासारखा आहे. मग आता सगळ्यांना मनातच एकच प्रश्न उठत असेल, आज या निवांत बाजारात कोणत्या क्वालिटीचा मालला मिळतोय सगळ्यात जास्त दर, हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी स्पष्ट कळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. जर आमचे व्हिडिओ तुमचे उपयोगी पडत असतील तर कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव आणि आजचा अनुभव शेअर करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे थेट बाजार अपडेट सगळ्यात आधी आणि अचूक मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
चला की चला. बाहेर होते.
49.
100 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 21, 22 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 28 रुपये, 130 रुपये, 31, 32 रुपये, 35, 38 रुपये, तर 140 रुपये, 140 रुपये तीनवार. बिस्किट अर्धे मी झुकी. 50 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 52, 53 रुपये, 54 रुपये, 55, 56 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 61 रुपये, 61 रुपये हे मार्क. 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 11, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये तीनवार झेड मार्क. बस बस बस. 10, 11, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये झेड. 20 रुपये, 21, 22 रुपये, 23, 24 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31, 32 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 40 रुपये जी मार्क.
20 रुपये, 20 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 35 40 रुपये तीन वार प्रकाश मार्क. 10 रुपये, 10 रुपये, 11 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 16 रुपये, 16 रुपये झेड. 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. 101 रुपये, 5 6 रुपये, 106 रुपये, 7 8 रुपये, 9 रुपये, 110 रुपये, 11 12 रुपये, 13 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 130 रुपये तीन वार. 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 14 15 रुपये झेड. 15 16 रुपये, 20 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये डी मार्क. 20 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये आर मार्क. 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 51 रुपये एम मार्क. 20 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये, 35 रुपये डी मार्क. बोला काय दुकान आहे? बोला.
100 करू मग.
100 रुपये, 100 रुपये, 105 रुपये, 6 रुपये, 110 रुपये, 11 12 रुपये, 13 14 रुपये, 15 16 रुपये, 120 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 131 रुपये, 131 रुपये तीन वार. 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 14 रुपये, 15 रुपये, 16 20 रुपये, 20 रुपये झेड. 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 90 रुपये, 95 100 रुपये, 105 6 रुपये. किती आहे? 110 रुपये, 11 12 रुपये, 15 16 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 125 रुपये प्रकाश मार्क.
110 रुपये, 11 12 रुपये, 15 16 रुपये, 120 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये कर 140 रुपये काही मार्क. 10 11 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 17 रुपये, झेड 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये. एका पाच खालची का खालची पंडित आहे. 20 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये पी मार्क. नीचे का कोणी?
मी ना परदेशीचे.
50 60 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 71 72 रुपये, 75 रुपये, 76 80 रुपये, 81 82 रुपये, 85 88 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये तीनवार.
मी भरून ठेवतो पावती. हा, येऊन देऊन माझ्याकडे जाऊ ना तुम्ही, भरून ठेवतो ना पावती.
याला हा मग हे किती? 125 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 41 45 रुपये, 150 रुपये, 55 रुपये कर 160 रुपये, 160 रुपये एच मार्क. 110 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 120 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 28 रुपये, 130 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 135 रुपये, 135 रुपये तीनवार. किती मार्क? 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 40 रुपये प्रकाश मार्क.